Amol कोल्हेंना पाहिलं, हे अमोल कोल्हे म्हणजे आपल्या गावाकडचे म्हातारे कोतारे, आपण त्यांना काय पाहतो, एक शिवाजी महाराजांचं छत्रपतींचं एक रूप म्हणून आपण त्यांना पाहतो, कारण त्यांनी मालिकांमध्ये काम केलंय, नाटकांमध्ये अनेक, म्हणजे छत्रपती हे त्यांनी चांगले महाराष्ट्रासमोर वठवलेत. पण एक प्रश्न मी विचारतो यांना, तुम्ही छत्रपती पैशांसाठी वठवलेत, पैशांसाठी तुम्ही वठवलेत, तुम्ही हे करणं पहिलं बंद करा, पहिलं बंद करा. शरद पवारांच्या तुम्ही पक्षामध्ये काम करताय, सेक्युलरवादी होताय, तुम्ही छत्रपतींच्या नावाने फक्त पैसा कमावताय, तुम्हाला काही असता नाहीये, काही असता नाहीये तुम्हाला. तुम्ही एक तर तुमचं ती राजकारणात तिकडे जा, नाही तर ह्या सगळ्या महाराजांच्या गोष्टी सोडा, यातला दुटप्पीपणा करू नका, महाराजांच्या बाबतीत तर मुळीच नका करू. माझं तुम्हाला चांगलं, तुम्ही सुशिक्षित असाल, तुम्ही चांगले असाल ते तुमच्या जवळ, पण इकडं छत्रपतींच्या नावाखाली पैसा मात्र चांगला कमवताय एवढं मात्र नक्की. आणि हे इकडं असे तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर काय झालं,
औरंगजेबाने अगदी हाल हाल करून आपल्या संभाजी महाराजांना मारलं. आजही आपल्या या महाराष्ट्रामध्ये त्या औरंगजेबाच्या नावाचं शहर, त्या नावाचा जिल्हा आणि त्या नावाचा महसूल विभाग अस्तित्वात आहे. पण तुमचे नेते शरद पवार साहेब हे कधी संभाजीनगर बोलताना ऐकायला मिळत नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांना विनंती कराल का, तर तुम्ही त्यांना कधीतरी सांगाल का की तुम्ही संभाजीनगर उल्लेख करायला सुरुवात करा.
हे नाव बदलल्यानं नेमकं काय साध्य होणार?
काय झालं, मालिकांमध्ये तर चांगला अफजल खानाचा वध करताय. म्हणजे हे असले दोघली लोक आहेत ना, ही आपल्याला घातक आहेत बाबांनो, खरोखर घातक आहेत. मी अमोल कोल्हेंना मानायचो मी, पण मला तर ते आता फार द्वेष वाटू लागला त्यांच्याविषयी. हा असा माणूस खरंच नको आपल्याला.